नमस्ते देखा आता काय सांगाल?
काय मागणीला घेऊन तुमचं हे आंदोलन?
एक स्पष्ट एकच मागणी आहे आमची, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जी औरंगजेबाची कबर आहे ती कबर लवकरात लवकर इथून काढून टाकावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे. संपूर्ण राज्यभर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय तसेच प्रत्येक तहसीलदार ऑफिस इथे आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे जिल्हाधिकाऱ्यांची तसेच तहसीलदार साहेबांची भेट घेऊन हे निवेदन देण्यात आम्ही आज आंदोलनाचा हा पहिला आमचा टप्पा पूर्ण झालेला आहे.
मात्र काही लोक म्हणतात की अं, शिवाजी महाराजांचा इतिहास समजला पाहिजे पुढच्या पिढीला, त्यासाठी ही कबर असायला पाहिजे.
शिवाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांनी धर्मासाठी केलेलं बलिदान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ही कबरच असली पाहिजे असं कुठलीही त्याची गरज नाही. इतर अनेक माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, जसे की आपले पोवाडे आहेत किंवा इतर स्मारक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले आहेत, त्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचा इतिहास येणाऱ्या पिढ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे आणि शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श आपल्याला येणाऱ्या पिढ्यांसमोर ठेवायचा आहे. आपल्याला औरंगजेबाचा आदर्श येणाऱ्या पिढ्यांसमोर नाही ठेवायचा. ज्याने आपल्या बापाला मारलं, ज्याने आपल्या भावाला मारलं, ज्याने आपल्या मुलांना मारलं, ज्यांनी मंदिरं तोडली, त्यांचा आदर्श किंवा त्याचा इतिहास आपल्याला लोकांसमोर नाही न्यायचा आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करण्याची पद्धत अशी होती की माझ्या राज्यातील शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागला नाही पाहिजे किंवा परस्त्री ही माते समान असते, अशी ज्यांची शिकवण होती त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला समोर घेऊन जायचा आणि तोच आदर्श समोर ठेवायचा आहे. औरंगजेबाचा आदर्श नाही ठेवायचा, त्यामुळे औरंगजेबाचे कुठलंही चिन्ह आपल्याला नाही ठेवायचं.
विरोधक असं का बोलतायत की इतिहास समजला पाहिजे यासाठी कबर पाहिजे?
आमची भूमिका आम्ही मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं आंदोलन आम्ही या प्रकारे पुढे घेऊन जाणार आहोत. कोण काय म्हणतं यावरती आम्ही सध्या विचार करत नाही आहोत.
पुढची रणनीती काय?
पहिला पडाव आहे, पहिली प्रक्रिया आहे की शासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या शासनामध्ये सध्या जे मुख्यमंत्री आहेत ते सुद्धा एक शिवभक्त आहेत. त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे की त्यांची पण इच्छा आहे की ही कबर किंवा हे निशाण कुठलंही असू नये. तर आमचा सरकारवरती पूर्णपणे विश्वास आहे की सरकार यामध्ये कारवाई करेल, कायदेशीर कारवाई करेल, अँशियंट मॉन्युमेंट ऍक्ट मध्ये बदल करेल आणि या कबर, ही जी कबर आहे ही इथून काढून टाकेल. जर ही कबर त्यांनी नाही काढली तर पुढची प्रक्रिया जी आहे येणाऱ्या काळामध्ये अजून आंदोलन आम्ही तीव्र करू आणि गरज पडल्यास कार सेवा करण्याची गरज पडली तर त्यासाठी पण समस्त शिवभक्त आणि सगळे बजरंग दलाचे कार्यकर्ते, बजरंगी बंधू तयार आहेत.
बरं, राजेश सिंग म्हटलं की या सगळ्या जरा दिरंगाई होत आहे, वेळ का लागतोय?
कोण म्हणले?
राजेश सिंग म्हटले ते की
बरोबर आहे, लवकरात लवकर हे व्हायला पाहिजे. आतापर्यंत का उशीर झाला या कारणांमध्ये न जाता इथून पुढे लवकर कसं होईल यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे.
ज्या ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी कावा हे दाखला आणि तुम्ही कालच्या पत्रावर इशारा सुद्धा दिलाय की आम्ही करू.
नाही नाही, गनिमी कावा हा एक युद्ध प्रकार होता, हे कुठलं युद्ध नाहीये. ही जी आहे ही आमची मागणी आहे आणि हे सरकार जे आहे हे शिवभक्तांचं सरकार आहे. आम्हाला पक्का विश्वास आहे की सरकार यावरती कारवाई करेल. आपल्याला माहिती आहे की प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या ज्या कबरीचं जे महिमा मंडन उदात्तीकरण चालू होतं, या सरकारनेच ती कबर किंवा त्याचं जे महिमा मंडन होतं ते काढून टाकलं. विशाळगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी च्या विशाळगडावरती जे काही अतिक्रमण होते अनधिकृत ते काढून टाकले. त्याच प्रकारे कायदेशीर स्वरूपाने हे सरकार हे कारवाई करेल अशी आम्हाला पक्का विश्वास आहे. नाही केली तर इतर पुढचं तीव्र आंदोलन करण्यासाठी आम्ही सगळे तयार होते, आम्ही ऑलरेडी सांगितलेलंच आहे.
तर सध्या रमजानचा महिना चालू आहे, रमजान ईद काही दिवसावर येऊन ठेपली आहे.
हो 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 हो
मुस्लिम बांधवांची अशा भावना आहेत की याला तुम्ही नंतरही केलं असतं तर काही हरकत नव्हती, पण रमजानच्या वेळेसच तुम्ही हे का त्यांच्या ईदमध्ये मिठीचा कडा टाकण्याचा प्रयत्न करतायत?
आज छत्रपती शिवाजी महाराजांची आज आज बरोबर आहे, रमजानचा पवित्र महिना सुरू आहे.
रमजान
रमजानच्या पवित्र महिन्यानिमित्त मुस्लिम बांधवांना आम्ही शुभेच्छाच देतो. पण आज जे आहे हे आंदोलन आज करण्यामागचं कारण असं आहे की आज तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि हे आंदोलन मुस्लिम समाजाविरोधात नाहीच आहे. हे मुळात आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. फक्त आणि फक्त एक स्पष्ट मागणी आहे की औरंगजेबाची जी कब्र आहे ती कब्र तिथून हटवली पाहिजे. ह्याच्यात मुस्लिम समाजाविरोधात किंवा कुठल्याही इतर समाजाविरोधात आंदोलन करायचा प्रश्नच आहे
तुम्ही सरळ सरळ कबरीच्या विरोधात आहात, मुसलमानांच्या विरोधात नाही.
नाही, बिलकुल नाही.
नाही, मुस्लिमांच्या विरोधात.
मुस्लिमांच्या विरोधात यायचा काही संबंधच नाही. काय संबंध? हा फक्त विरोध जो आहे त्या कबरीला आहे, त्या कबरीच्या उदात्तीकरणाला आहे. त्या कबरीचं जे महिमा मंडन चालू आहे, जे राजकीय लोक इतर लोक त्या कबरीच्या तिथं जाऊन डोकं टेकवतात आणि आपापल्या सोशल मीडियावरती फोटो टाकतात, मोठं करणं जे चालू आहे औरंगजेबाला, त्याच्या विरोधात हे आंदोलन आहे. मुस्लिम समाजाच्या विरोधात किंवा कुठल्याही समाजाच्या विरोधात हे आंदोलन नाही.